हा मोर्चा करण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला देखील सहभागी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत आपण पाहू शकता, हा मोर्चा जो आहे तो सध्या तहसील कार्यालयावर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नेमकं काय मागणी आहे या संदर्भात जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत काही अ, कार्यकर्ते आहेत, ते त्यांच्याकडून बघा. दादा, काय नेमकी मागणी आहे, काय सांगाल?
या या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तहसील कार्यालयावर निदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या भोगावच्या बौद्ध शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तहसील कार्यालयावर शांततेच्या मार्गाने धरणे निदर्शनाचे आयोजन केलेलं आहे. काल माननीय तहसीलदार साहेब, अ, पोलीस स्टेशन तीर्थपुरीचे पी आय साहेब, पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन यांनी जाऊन तातडीची भेट देऊन कारखानदाराला सूचना देऊन सुद्धा कारखानदाराने त्या बौद्ध समाजाचा ऊस न्यायला टाळाटाळ केली म्हणून नाईलाजाने तहसील कार्यालयासमोर आज शांततेच्या मार्गाने धरणे आंदोलनाचे आज निवेदन करण्यात आलेलं आहे. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे आमचे मराठवाड्याचे उपाध्यक्ष आदरणीय दीपकराव डोके, जिल्ह्याचे सन्मान्य अध्यक्ष रामप्रसाद थोरात सर, आमचे ज्येष्ठ नेते मान्य चोखाजी नाना सौंदर्य, सर्व सन्मान्य तालुक्याचे सन्मान्य अध्यक्ष समाधान तोडके, बाळासाहेब सोनवणे, बाबासाहेब गालफडे यांच्यासह भोपाळमधील सर्व महिला भगिनी, सर्व वडीलधारे मान्य सर्व या
हा मोर्चा करण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला देखील सहभागी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत आपण पाहू शकता, हा मोर्चा जो आहे तो सध्या तहसील कार्यालयावर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नेमकं काय मागणी आहे या संदर्भात जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत काही अ, कार्यकर्ते आहेत, ते त्यांच्याकडून बघा. दादा, काय नेमकी मागणी आहे, काय सांगाल?
या या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तहसील कार्यालयावर निदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या भोगावच्या बौद्ध शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तहसील कार्यालयावर शांततेच्या मार्गाने धरणे निदर्शनाचे आयोजन केलेलं आहे. काल माननीय तहसीलदार साहेब, अ, पोलीस स्टेशन तीर्थपुरीचे पी आय साहेब, पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन यांनी जाऊन तातडीची भेट देऊन कारखानदाराला सूचना देऊन सुद्धा कारखानदाराने त्या बौद्ध समाजाचा ऊस न्यायला टाळाटाळ केली म्हणून नाईलाजाने तहसील कार्यालयासमोर आज शांततेच्या मार्गाने धरणे आंदोलनाचे आज निवेदन करण्यात आलेलं आहे. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे आमचे मराठवाड्याचे उपाध्यक्ष आदरणीय दीपकराव डोके, जिल्ह्याचे सन्मान्य अध्यक्ष रामप्रसाद थोरात सर, आमचे ज्येष्ठ नेते मान्य चोखाजी नाना सौंदर्य, सर्व सन्मान्य तालुक्याचे सन्मान्य अध्यक्ष समाधान तोडके, बाळासाहेब सोनवणे, बाबासाहेब गालफडे यांच्यासह भोपाळमधील सर्व.
महिला भगिनी, सर्व वडीलधारे मान्य सर्व या प्रसंगी शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्यास आलेले आहेत. तरी प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे, या बौद्ध शेतकऱ्यांनी बारा महिने मुलासारखं लेकरासारखं त्या ऊसाला जपलेलं आहे, परंतु गावातील मनुवादी विचारसरणीच्या व्यवस्थेच्या लोकांनी त्यांचा ऊस जाळून त्यांची आज आर्थिक हानी केलेली आहे. त्यांना ताबडतोब त्यांची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, नसता यापुढे आम्ही अधिक आंदोलन करू. एवढा या निमित्तानं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शासनाला आम्ही निवेदन करतोय, यापुढे तातडीने तुम्ही या शेतकऱ्याला न्याय द्यावा, अन्यथा उग्र आंदोलन आमचं असे.